मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन आता घरातील सर्वांना म्हणते, अरुंधतीला केळकरांकडे जाण्याची काय गरज होती, नुसत्या जबाबदाऱ्या अंगावर घ्यायच्या कशाला, कारण त्या सुलेखाताई तिला विचारत सुद्धा नाही आणि त्यात ती ईशासुद्धा तिकडे जाऊन बसलीये असं कांचन आता तनतन करत असते. आता संजना लगेच म्हणते, आई अरुंधतीचं म्हणाल ना तर तिच्याकडे जे नसतं ना तेच तिला हवं असतं. अगोदर ती केळकरांकडे होती तेव्हा तिला सारखी इकडची ओढ वाटत होती. मला वाटतं आशुतोष यावरूनच तिच्यावर चिडत असायचे का हो? आणि मला तर वाटतंय चिडत असणारच, त्याशिवाय काय सुलेखाताईंनी तिला घराबाहेर काढलं का? अनिरुद्ध म्हणतो, तुला अरुंधतीशिवाय दुसरं काही दिसत नाही का? आता लोकांना एकमेकांबद्दल काहीतरी वाटतं, म्हणून तर ईशासुद्धा तिकडे केळकरांकडे गेली आहे. त्यावेळी संजना म्हणते, मला एक गोष्ट कळत नाही, आशुतोष गेल्यानंतरच ईशाचं अनिशवरचं प्रेम एवढं उफाळून का आलं असेल? कारण एवढे दिवस अनिशबरोबर बोलावंसं किंवा त्याच्याबरोबर पॅचअप करावंसं सुद्धा तिला वाटत नव्हतं, पण तिच्यामध्ये झालेला हा बदल सिरियसली चांगला आहे. आशुतोषच्या जाण्यामुळे झालेला असेल हा बदल, पण मस्त आहे. त्यावेळी अनिरुद्ध तिच्यावर धावूनच जातो आणि म्हणतो, संजना या घरामध्ये मोकळीक मिळते बोलायला, म्हणून काही पण बोलू नकोस. त्यावेळी संजना म्हणते, जे बोलते ना ते मी खरंच बोलते. मग आता कांचन विचारते, म्हणायचंय काय तुला? त्यावेळी संजना म्हणते, अहो लहानपणापासून ईशाचा मॅथ्स खूप पक्का आहे, कारण तिच्या सर्व गोष्टी खूप कॅल्क्युलेटिव्ह असतात. आता अरुंधती आणि ईशा या दोघीही त्यांच्या घरी गेल्या आहेत, चांगलंच आहे, त्यांना राहू देत तिथे, कारण त्यांचं ते घर आहे. अरुंधतीला तर इथे राहायची इच्छासुद्धा नाही आहे, मग तिला राहू देत ना तिकडे, तुम्ही काय इकडे तिला बोलवताय? मग आता कांचन म्हणते, संजना तू यात पडूच नकोस, अगं तुला कोणी सल्ले विचारायला आलंय का, तुझा संबंध काय? त्यावेळी संजना म्हणते, अहो अरुंधतीच्या येण्याने माझा नवरा जास्त वेळ घरात राहायला लागलाय, मला आता माझ्याच घरामध्ये अरुंधतीचं वर्चस्व जाणवायला लागलंय. आता आप्पा म्हणतात, संजना आपल्या घरात वरचढ खाली असं कुणी नाहीये, सगळेजण समान आहेत. अरुंधतीबद्दल जर तुला भीती वाटत असेल तर तसं काही भीती बाळगू नकोस. त्यावेळी संजना म्हणते, आप्पा मला कधीच कुणाची भीती वाटलीच नाही, पण उद्या जर अरुंधतीला बघून कुणाच्या डोक्यात भलते सलते विचार आले तर मी अजिबात गप्प बसणार नाही, असं म्हणून संजना अनिरुद्धला चांगलाच टोमणा मारते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, आई मी जरा बाहेर जाऊन येतो. संजना लगेच टोमणा मारून विचारते, काय रे कुठे चाललास, बायकोच्या सासरी चाललास का? कारण हल्ली तर तुला नातीसुद्धा लक्षात येत नाही, चाललाय नवीन बंध जोडायला. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, तुला ना संजना वेड लागलंय वेड, म्हणून तो रागातच तेथून जातो. तेव्हा संजना मात्र त्याच्यावर हसत असते. अरुंधती रडतच घराबाहेर निघालेली असताना तेवढ्यातच नितीन आणि अनिश दोघेही तिला अडवतात. अनिश म्हणतो, मॅम तुम्ही थांबा ना प्लीज, अहो मी आजीशी बोलतो आणि जर आजीचं काही चुकलं असेल तर मी माफी मागतो. त्यावेळी अरुंधती रडतच म्हणते, मी सॉरी म्हणायला हवं, तू नको म्हणूस, कारण सणाच्या दिवशी त्या माझ्यामुळे जेवणाच्या ताटावरून उठून गेल्या. त्यावेळी ईशा म्हणते, अनिश बरोबर आहे आईचं, आईने सॉरी म्हणायला हवं, कारण आई तू नेहमी असंच करत असते. अगं अनिशचा आणि माझा आज पहिला पाडवा आहे, मी अनिशचं प्रेम परत मिळवण्याचा प्रयत्न करतेय, तिला खुश ठेवायचं होतं, मला या घरामध्ये स्थान मिळवायचं होतं, पण तू आलीस आणि सर्व काही स्पॉईल झालं. त्यावेळी अनिश म्हणतो, मॅममुळे काही झालेलं नाही ईशा. पण आता अनिशला एक शब्द देखील तोंडातून ईशा काढू देत नाही आणि मग अरुंधतीला म्हणते, आई आम्हाला सुखात जगू दे ना गं प्लीज. अगं तू का आली इथेस, आम्हाला माहीत आहे तुझ्या आयुष्यातून आता सुख निघून गेलं आहे, पण आम्हाला आता आमचं आयुष्य जगू दे ना प्लीज. आता रागातच अनिश म्हणतो, ईशा गप्प बस, नाही तर बघ मग काय करेल. आता उद्धटासारखी ईशा बोलते की काय करशील मला, तू मारशील का? पाडव्याच्या दिवशी तू तर मस्त गिफ्ट देशील. असं म्हणून रागातच ती अरुंधतीला म्हणते, पाहिलं एका तासासाठी का इथे आली आणि काय घडून गेलं ते, तेव्हा मी असं काही करणार नव्हतो असं अनिश म्हणतो. मग आता करणार नव्हतो पण तू बोललास ना आणि पुढची स्टेप ती तुझी होतीच ना, असं ईशा उद्धटासारखी बोलत असते. आता यश देखील ईशावर भयंकर चिडतो. आता ईशा आणि मध्ये अरुंधतीवरून खूपच वाद होऊ लागतात. त्यावेळी आता या सर्वांचा गोंधळ चाललेला पाहून अरुंधती म्हणते, गप्प बसा, या वास्तूमध्ये अशा सुरांची सवय नाही आहे. या वास्तूमध्ये फक्त संगीताचे सूर असायचे, आनंदी वातावरण असायचं, प्रसन्न वातावरण असायचं. हे घर माझं आणि आशुतोषचं आहे. इथे फक्त प्रेमाला आणि प्रेमालाच जागा आहे आणि आशुतोष नसले तरी या जागेचं पावित्र्य आपण राखायलाच हवं, जपायला हवं. त्यामुळे प्लीज इथे कलह करू नका आणि बोलणारच असाल ना तर प्रेमाचे शब्द बोला. पुढे आता अरुंधती ईशाला म्हणते, हे बघ, हे सरस्वतीचं मंदिर आहे, तुला इथे राहायचं आहे ना, घरातील माणसांची काळजी घ्यायची आहे ना, तू घे अगदी आनंदाने, कोणताही द्वेष मनात न ठेवता, पण या मंदिराचं पावित्र्य राख, मी इथे कधीही येणार नाही. त्यावेळी आता ईशा म्हणते, मी सगळं काही आनंदानेच करत होते आई, पण तू आली आणि मिठाचा खडा पडला, त्यामुळे माझी एकच तुला रिक्वेस्ट आहे की तू इथे पुन्हा कधीही येऊ नकोस. आता असं बोलल्यामुळे नितीन, अनिश आणि यशला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा ते तिघेही रागातच तिच्याकडे पाहू लागतात. मग आता अरुंधती म्हणते, नाही येणार, पुन्हा कधीच मी इथे येणार नाही, असं म्हणून दबक्या पावलांनी आता ती केळकरांचं घर सोडते. आता त्यानंतर ती देशमुखांच्या घरी येते. तेथे आल्यानंतर बाहेर तुळशीच्या पाया पडत असते. तिला आता आशु आशुतोष बरोबर त्याच बरोबर मनूबरोबर घालवलेले सर्व आनंदाचे क्षण आठवत असतात. त्याचबरोबर आशुतोष गेल्याचे क्षण देखील. आणि मग नंतर केळकरांकडे आली. अनिरुद्ध किती माझ्याबरोबर प्रेमाने वागतोय हे देखील क्षण तिला आता आठवत असतात. नंतर ती तुळशी मातेला म्हणते, तुला तर सर्व काही माहीत आहे, असून काहीही लपलेलं नाही. माझ्या मनात आत्ता काय चाललंय हेही तुला माहिती आहे. सगळे असं म्हणतात की तू ईश्वर आणि माणसामधला दुवा आहे. तुला एकच सांगते तुळशी आई, माझ्या वाट्याला जे दुःख आलंय ना ते वैऱ्याच्या वाटीसुद्धा येऊ नये असं मला वाटतं. देवाने माझ्या आशुतोषला देवाकडेच बोलवून घेतलं. देवसुद्धा भल्या माणसांचा भुकेला आहे ना म्हणून. पण त्यांच्या जाण्याने मी खूप एकटी पडली आहे. आशुतोषला सांग, त्यांना माझा निरोप दे. ते त्या घराचा आणि माझा पूर्ण संबंध तुटला. मला फार वाईट वाटतंय. मला सुलेखाताईंच्या जवळ राहायचं होतं, त्यांची काळजी घ्यायची होती, पण आता सगळं काही संपलंय. त्या परिस्थितीमध्ये काय करू मला समजतच नाही. आणि आता जर माझे आशुतोष असते ना तर त्यांनी मला जवळ बसवलं असतं, माझा हात हातात घेतला असता आणि मला धीर दिला असता. एखाद्याचा स्पर्शसुद्धा किती आश्वासक असतो ना. आता माझ्या आशुतोषचं प्रेम, तो स्पर्श मला कधीच मिळणार नाही. इथे आई आप्पा आहेत, मुलं आहेत, पण त्यांच्याबरोबर काहीच क्षण छान वाटतं. पण मी इथे राहिलेलं अजिबात संजनाला आवडत नाही आणि त्यात काही गैरसुद्धा नाही म्हणा. मी खरं सांगते, आत्ता या क्षणी मी इथून जायला तयार आहे, पण माझ्या यशचं लग्न तोंडावर आलंय. आता त्या मुलांसाठी तरी मला इथे थांबावं लागेल. तुळशीमाई, आता माझ्या आशुतोषला विचार, आरोहीचं ते कन्यादान करणार होते ना, आणि ते कन्यादान न करता ते कसे निघून गेले. काल ती पोरगी किती रडत होती. मी तिची खूप समजूत काढली आणि मला माहीत आहे एखाद्याची पोकळी अशी शब्दांनी भरून काढता येत नाही. आणि मला माहीत आहे आशुतोष मनुष्यरूपाने इथे या जगामध्ये वावरत नसले तरीही माझ्या आसपास आहेत आणि माझ्या आजूबाजूला मला दिसतायत, पण त्यांच्याशी संवाद कसा साधायचा ना हे कळत नाही. या अवस्थेतून मार्ग काढण्यासाठी काहीतरी उपाय सुचवा, एवढंच तू माझा निरोप देशील का त्यांना? आणि मला माझ्या यशच्या लग्नामध्ये सुलेखाताई यायला हव्या आहेत. यश आणि आरोहीला त्यांनी आशीर्वाद द्यायला हवेत. पण आमच्या दोघींमधील निर्माण झालेला हा दुरावा कसा मिटेल? आशुतोषला सांग, असं काहीतरी कर की आमच्या दोघींमधील हे अंतर कायमचं मिटून जाईल. आता ती तुळशी मातेच्या पाया पडते. समोरातच संजना उभी असते आणि अरुंधतीला म्हणते, काय गं अरुंधती, नुसतं बोलण्याने ते अंतर मिटत नाही. ठरवावं लागेल की नक्की तुला जायचं आहे कुठे, तुला तो रस्ता सापडेल. आता काहीच न करता सुरेखाताईंच्या मनात स्थान तू कशी निर्माण करणार आहेस? आणि तुझ्यामधलं व सुरेखाताईंमधील अंतर मी होईल जेव्हा तू हे घर सोडून तिकडे कायमची राहायला जाशील ना तेव्हा. आणि तुझा मेन प्रॉब्लेम काय आहे माहीत आहे का? डेस्टिनेशनच ठरत नाही, कारण एकाच वेळी तुला हे पण घर हवंय आणि ते पण घर हवंय. आणि सर्वात मोठा प्रॉब्लेम तो म्हणजे तुला तुझ्यातलं आणि अनिरुद्धमधील अंतरच कमी करायचं नाही आहे. दुसरीकडे ईशा रूममध्ये असते. अनिश तितक्यात तेथे येतो आणि तो तिच्यावर चिडलेला असतो. ईशा ही पटकन त्याला मिठी मारते आणि म्हणते, अनिश आज किती छान वाटतंय ना, आणि लग्नानंतरची पहिली रात्र तुला आठवते का? तो आता तिला झिडकारतो आणि म्हणतो गप्प बस. ती म्हणते माझा मूड आता रोमॅन्टिक आहे आणि तुला काय झालं? एवढ्या दिवसांनंतर मी घरी आले, तुला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही का? तेव्हा तो रागातच विचारतो, चाचूची रूम आवरण्याचा तुला हक्क कुणी दिला? तेव्हा ती म्हणते म्हणजे या घरात माझा काहीही हक्क नाही आहे का? अनिश म्हणतो ती रूम म्हणजे चाचूची आणि मॅमची आठवण आहे आणि तुला आवरण्याचा हक्क दिलाच नव्हता कुणी, कारण आपण फक्त या घरात राहतो, ते घर चाचू आणि मॅमचं आहे. तेव्हा ती म्हणते मी या घरची सून म्हणून काहीच करू शकत नाही का? तो म्हणतो किती वेळा सांगू तुला, हे घर आपलं नाहीच आहे, तर तुला कोणी असा हक्क दिलाय का? तेव्हा ती म्हणते ही रूम खूप छोटी आहे, आपण तिकडे शिफ्ट होऊयात. तो म्हणतो अजिबात जमणार नाही. अगं मॅम बरोबर सुद्धा कशी वागलीस तू, अजून मॅम आहेत, मॅमचा या घरावर हक्क आहे आणि त्या रूममध्ये आपण जाणार नाही आहोत. ईशा म्हणते म्हणजे मी काहीच करायचं नाही असं ठरलंय का तुझं? त्यावेळी तो म्हणतो हो, तू काहीच या घरात करायचं नाही आहे आणि जर तुला तुझ्या आईची एवढीच काळजी असती तर तू त्यांच्याबरोबर आज अशी वागली नसती. ती म्हणते आजीला खुश करण्यासाठी मी एवढं काही केलं, तू क्रेडिट मला देणार नाही आहेस का? त्यावेळी अनिश म्हणतो देणारच नाही, कारण इन्स्ट्रक्शन देत होती सर्व काही स्वयंपाक मावशीने बनवलाय. तेव्हा तू माझ्या आईची बाजू का घेतोस मला कळत नाही. अरे तुला काय वाटतं ती कशासाठी आली असेल आज इथे? तिला माझं सुख पाहवत नाही, मी माझ्या माणसांशी जुळवून घेते, एकत्र घर बांधून ठेवतीये, हेच तिला पाहवत नाही. आज ती इथे आली म्हणून आजीने एक घाससुद्धा खाल्ला नाही, भरल्या ताटावरून त्या उठल्या. याचं तुला काहीच वाटत नाहीये का? तुझी सख्खी आजी आहे ना ती, तिची बाजू घेऊन तू मला बोलतोस. त्यावेळी अनिश म्हणतो ईशा मी तुला आत्ताच ऑन करतो, आजी आणि मॅममध्ये पडायची तुला अजिबात गरज नाहीये. जर आता तुला इथे राहायचं असेल ना तर माझ्या मर्जीप्रमाणेच राहावं लागेल. आत्ताच्या आत्ता तू चाचूच्या रूममध्ये जा आणि ती रूम आधीसारखी करून ठेव प्लीज, आणि पुन्हा कधीही त्या रूममध्ये तू जायचं नाहीस. असं म्हणून तो तेथून जातो. तर ईशाला भयंकर राग येतो. संजना अरुंधतीला म्हणते तुझं इथे राहण्याचं कारण मला माहीत आहे, कारण तू आता एकटी पडली आहेस, त्यामुळे तुला पुन्हा एकदा तुझं जग निर्माण करायचंय आणि आता ओढवलेल्या परिस्थितीचा तू फायदा करून घेतीयस. तुला तुझं कुटुंब आणि अनिरुद्ध मिळवायचा आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, कारण गाठ माझ्याशी आहे तुझी आता. त्यावेळी आता अरुंधती म्हणते चुकतीयस तू संजना, जर मला कधी काही मिळवायचंच असतं तर मी माझं घर सोडून कधीच गेले नसते आणि तुला ते मिळवूसुद्धा दिलं नसतं, अनिरुद्धांच्या आयुष्यात कधी येऊच दिलं नसतं. मला माझा संसार वाचवायचा असता तर मी कधीच वाचवू शकले असते. बाहेरून बघणाऱ्याला तो सुखाचा संसार वाटला असता खरं, पण आतून तो पोखरला गेला होता.
मी एकेकाळी खूप त्यांच्यावर प्रेम केलंय, त्यांच्या तीन मुलांना मी जन्म दिलाय. आई होण्यासारखं सुख दुसरं कशात नसतं, पण जेव्हापासून मी बायकोची आई झाले तेव्हापासून त्यांना मी नकोशी झाले. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये रेखाताई एक खूप महत्त्वाची फाईल अनिशकडे देत असतात. तेव्हा ईशा म्हणते, दे अनिश, मी कपाटात ठेवते. नितीन अनिशला म्हणतो, तू दुसरा कुणाकडेही ती फाईल देऊ नकोस, तुझ्याकडेच ठेव. कडे संजना एकदम टिपिकल बायको होते आणि अनिरुद्धच्या पाया पडते. अनिरुद्ध हा बाजूला पळत असतो आणि म्हणतो, काय झालंय काय तुला? त्यावेळी ती म्हणते की मला चांगली बायको आणि चांगलं सून व्हायचंय. आई, तुमच्यासाठी चहा टाकू का मी? तेव्हा कांचन म्हणते, नको, नंतर टाक. तर आता संजना ही अरुंधतीकडे पाहत, मी तुला दाखवतेच आता चांगली सून म्हणजे काय, असं मनातल्या मनात म्हणते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.